हा नमस्ते बाबा.
तुमचं नाव काय?
बानो. बानो बागवान.
कुठल्या तुम्ही?
इथलेच आहे ते.
गल्ली?
कांतीनगर.
बरं, हे तुमचं या व्यवसायावर तुमचा व्यवसाय घर परपंच चालतो का?
हा, कुठलं चालेल, सगळं तेल महाग आहे, राशन महाग आहे, सगळं अन्नधान्य महाग आहे. काय पैसे मिळते यात केळीत? कसं करायचं, काय खायचं, सगळं अवघड झालंय.
आता सरकारनं जी लाडकी बहीण योजना राबवली आहे ते महिन्याला तुमच्या खात्यामध्ये 1500 पडतात, तर त्यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे?
आले नाही अजून आमचे. येईल आता.
तुम्ही फॉर्म वगैरे भरला हो तुम्ही?
हा, भरले भरले.
फॉर्म भरून किती दिवस झालं?
महिना झाला, आता महिना झालाय.
मग तुमचं म्हणणं काय की मग जे या बाजूला 1500 रुपये भेटणार आहेत, दुसऱ्या बाजूला तर खाद्यतेल महागलंय, ह्यावर तुम्हाला म्हणायचं काय?
काय नाही येत बोलायचं, काय आहे अजून दुसरं करून खाता आम्ही पोटासाठी. कोण नाही मला तर बघणार, मुलगा बी नाही, मुलं दोन वारले, नवरा वारला माझा, मी करते खाते.
मग आता तुम्हाला आमदार कोण पाहिजे?
कोणचं बी द्या आमदार, मला काय कळत.
आता आमदार कोण आहे सध्या असं तुम्हाला वाटतं? आमदार कोण आहे सध्या?
आ यशवंत माने.
म्हणजे तुम्हाला आमदार अजून माहीत नाही कोण आहे ते.
हा, माहित नाही मला, कळतच नाही ते काय. <laughs>
मग आता मतदान तुम्ही ह्या बाहेरला कोणाला करणार आहात?
हाताला.
बरं, ओके, धन्यवाद. नमस्कार मावशी, तुमचं नाव काय?
नमस्कार बाळा. जनाबाई अर्जुन शिंदे.
गल्ली तुमची? राहायला कुठं तुम्ही?
ए काय बाई त्या राहायचं नाव ते मला काय ठेवणार, मी खंडोबाच्या वाडीला असते राहायला.
बरं बरं. आता जे सरकारने लाडकी बहीण योजना जी राबवली आहे, महिन्याला जे 1500 रुपये पडतात खात्यावर, हां, त्यावर तुमचे पैसे काय पडले का?
हां, नाही, मी आणि केलंच नाही.
बरं
केलं नाही रे भाऊ, आता करायचं म्हणून त्याला म्हणलं माझं घरी कवा करतो.
बरं बरं. मग आता ह्या बाजूला 1500 रुपयाची योजना केलेली आहे, दुसऱ्या बाजूला खाद्यतेल जे आहे ते महागलं गेलेलं आहे, तर त्यात तुमचं काय म्हणणं काय?
हां हां हां, नाही करायचं म्हणणं आहे माझं, तसं का नाही देणार की.
तेल महागलेलं आहे त्यावर तुमचं म्हणणं काय?
मला माहीत आहे, मागलं की त्या मग आता तुम्ही हां.
आता मोहोळचे जे आमदार कोण आहेत?
आता मोहोळचे आमदार तर मला तर काय ध्यानात नाही बाबा, मी खंडोबाच्या वाडीला असते.
बरं, मग आता आमदार तुम्हाला नेमकं करायचं कोणाला?
मी तसं सांगू शकणार नाही, मी तिकडच्या भागातल्या इकडच्या भागात तसं सांगू शकणार नाही, मी कुणाच्या विरुद्ध वागणार नाही मी, मला धंदा कर.
बरं बरं, ठीक आहे, ओके, धन्यवाद. <laughs> हां, नमस्ते आजी.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
मंगल पवार.
बरं, जे आता आता सध्या जे आमदार कोण आहेत सध्या मोहोळमधले?
राजन पाटील. हे नाही लईतलं कोण? यशवंत माने.
बरं, त्यांनी काही आपल्या विकासामध्ये काम केले का?
काय एवढं आपल्याला काय इथं माहिती नाही. केलं आमदार वय आमच्या गावचा आमदार पाहिजे, मोहोळ तालुक्याचा आमदार पाहिजे आम्हाला.
बरं, आता आमदार कोण पाहिजे? म्हणजे कुठला? मोहोळ शहरा? बरं, पक्ष कुठला काय?
पक्षाचा आम्हाला घेणं देणं नाही, आम्हाला आमच्या मोहोळचा आमदार पाहिजे.
बरं, आता जे शासनाने म्हणजे या सरकारने जी लाडकी बहीण योजनामुळं ह्या योजनेमधनं 1500 रुपये देत आहेत महिला, त्यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे?
काय नाही, चांगलंच आहे, त्यांनी दिले बिचाऱ्याने आपल्याला.
तुम्हाला भेटले का पैसे?
मला भेटले पैसे, माझ्या सुनाला भेटले नाहीत.
बरं, मग आता जे या एका बाजूला 1500 भेटले तुम्हाला, एका बाजूला जे खाद्यतेल आहे ते महागलं गेलं, त्यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे?
काय आता म्हणायचं <laughs> त्याच्या पण आता काय म्हणायचं, चांगलंच म्हणायचं, तर येतंय त्याला.
आता एका बाजूला 1500 मग भेटले, दुसऱ्या बाजूला 1500 रुपये म्हणजे तेल महागलं, त्यावर का म्हणताय?
अशी महागाई नाही व्हायला पाहिजे, अशी महागाई नाही व्हायला पाहिजे.
ओके, बरं बरं, ओके, धन्यवाद. नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. माझं नवनाथ.
काय आडनाव?
नवनाथ चटके.
बरं, आपलं गाव?
माझं गाव मोहोळ, नायकवडी वस्तीत राहतो मी.
बरं, आपण काय करताय?
मी ड्रायव्हर आहे.
बरं, मग सध्या आता मोहोळ शहरामध्ये किंवा तालुक्यामध्ये आमदार कोण आहे?
आमदार सध्याचे आमदार का?
हां,
सध्याचे आमदार माने साहेब आहेत.
त्यांचा काय विकास इकडे आपल्या मोहोळ शहरामध्ये?
यांचा इतकं काय मला माहीत नाही, पण आमचे पहिल्याचे जे आमदार होते आदरणीय रमेश कदम साहेब, त्यांनी चांगलं काम केलं होतं.
हां.
ते पुन्हा निवडून यावेत अशी माझी इच्छा आहे.